Aishwarya's Creative Kattaमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण तिळाचे लाडू कसे बनवायचे हे बघूया. हे लाडू एक ते दीड महिना टिकून खुसखुशीतही राहतात. चला तर मग याला लागणारं साहित्य बघूया. मी इथं अर्धा किलो तीळ घेतलेले आहे. अर्धा किलो तिळाला अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. एक वाटी शेंगदाणे. हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता ह्याला बेलण्याच्या साहाय्याने बारीक करूया. त्यासाठी कपड्यामध्ये शेंगदाणे टाकून त्यावर बेलण्याने लाटून घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जाडसर शेंगदाणे वाटलेले आहेत. यानंतर तीळ भाजून घेऊया. कमी गॅस करून खमंग असे तीळ भाजून घेऊया. तीळ तडतडायला लागले की काढून घेऊया. अशाच प्रमाणे तीळ भाजून घेऊया. आतापर्यंत जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला भेटतील. आता गुळाचा पाक करूया. कढईत दोन चमच तूप टाकलेला आहे आणि यानंतर गूळ टाकूया. गूळ खिसूनच घ्या, जेणेकरून पटकन मेल्ट होईल. कमीच गॅस ठेवूया आणि ह्याला सतत हलवत राहूया.
पाक शिजलेला आहे, आता आपण चेक करूया. थोडासा पाक पाण्यात टाकूया, त्याची गोळी बनतीये का बघूया. बघा, गोळी बनलेली आहे, पाक रेडी आहे. त्यानंतर या पाकात शेंगदाणे व तीळ टाकून मिक्स करून घेऊया. मिक्स होईपर्यंत गॅसची फ्लेम कमीच ठेवा. पाक आणि तीळ मिक्स झालेले आहेत. आता लाडू बनायला घेऊया. आकार देण्यासाठी मी इथे वाटीचा वापर केलेला आहे. तुम्ही हव्या त्या आकारात लाडू बनवू शकता. पहिले वाटीला पाणी लावून घेऊया आणि त्यात हे सारण टाकूया. आणि ही लाडू बनवतात पण खूप चटके बसतात, त्यामुळे ही खूप सोपी पद्धत आहे. ताटामध्ये वाटी आपटावी जेणेकरून लाडूचा शेप टिकून राहील. याच प्रकारे सर्व लाडू बनवून घेऊया. मिश्रण थंड झाल्यास त्यास पुन्हा गरम करावे. आणि याचे आता असेच परत एकदा लाडू बांधून घेऊ. लाडू रेडी आहेत.
Enjoy.